शहरातील पुणे बसस्टँड परिसरात गुन्हा करण्याच्या उद्देशाने लोकांमध्ये दहशत करत फिरणाऱ्या आरोपीला कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. सचिन चंद्रकांत काळे असे आरोपीचे नाव असून त्याच्याकडून एक तलवार जप्त करण्यात आली आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना शहरातील बसस्टँड परिसरात एक इसम गुन्हा करण्याच्या उद्देशाने लोकांमध्ये दहशत करत फिरत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे कोतवाली पोलीस ठाण्याच्या पथकाने एकाला ताब्यात घेत त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक तलवार आढळून आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे व गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक देशमुख, विशाल दळवी, संदीप पितळे, दशरथ थोरात, दीपक रोहकले, तानाजी पवार, सूरज कदम, अतुल कोतकर, शिरीष तरटे, सचिन लोळगे, संकेत धीवर, सोमनाथ राऊत, राम हंडाळ यांनी केली आहे.